आमदार संजय गायकवाड बोगस माणूस आहेत, अशा शब्दात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी टीका केली आहे. जनाधिकार जनता दरबार कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आज बुलढाण्यात होते. यावेळी पत्रकार परिषदेत त्यांनी हा घणाघात केला. नेमकं काय म्हणालेत अंबादास दानवे, पहा.
उद्धव ठाकरेंनी युती केलेली आहे, अशी टीका बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांनी केलेली आहे. नाव न घेता प्रकाश
संजय गायकवाड बोगस माणूस आहे यार. तिथं काय तुम्ही घेऊन आले संजय गायकवाडला काय? मग संजय गायकवाड कोविडचे विषाणू फडणवीसाच्या तोंडात घालला होता, त्याच्यासोबत काय चाल गेला? हा, ते विचारा त्यांना जाऊन.
याचवेळी दानवे यांनी शासनाच्या शासन आपल्या दारी या योजनेवरही टीकास्त्र सोडलं.
आज मी दिवसभर या बुलढाण्यामध्ये आहे. सकाळी 10 वाजेपासून तर एक 1:30-2 वाजेपर्यंत जनाधिकार हा एक आपला हक्काचा जनता दरबार, आम्ही याला एक ब्रीद वाक्य दिले, शासन आपल्या दारी नुसतीच बात, खऱ्या अर्थानं जनतेस आम्ही देतो साथ, असं ब्रीद वाक्य घेऊन मी हा जनाधिकार महाराष्ट्रात सगळीकडे सुरुवात केलेली आहे. आज बुलढाण्यामध्ये आम्ही आलो. सांगण्याचा मुद्दा हा की शासन आपल्या दारी कार्यक्रम बुलढाण्यातही झाला. बुलढाण्यात होत असताना किंवा महाराष्ट्रात होत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं मोबिलायझेशन केलं जातं, जाहिरातबाजी केली जाते आणि भाषण केले जातात राजकीय. आम्ही याच्यात हे कोणतेही न करता जनतेचे प्रश्न, तो कोणत्या जातीत असेल, कोणत्या धर्मात असेल, कोणत्या पक्षात असेल, हे आम्ही मुळीच बघितलं नाही. कोणत्या मतदारसंघाचा असेल, त्याचा फायदा काय, त्याचा तोटा काय, जो आमच्या दारात आले त्याचं काम मार्गी लावणं या हेतूनं आम्ही हा जनाधिकार, कारण हा जनतेचा अधिकार आहे. आपण जनतेच्या दारात जातो तर उपकार करत नाही, खरं तर जनतेचे प्रश्न सोडवणे हा आपला एक नैतिक कर्तव्य आहे. या हेतूनं आम्ही हा उपक्रम राबविला.